आत्ताचा जो व्हिडिओ पाहिलेला आहे पावसाचा, तो पाऊस जे आहे ते अहिल्यादेवीनगर जालन्याच्या काही भागामध्ये सुरू आहे. जालन्याला देखील जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. बीड जिल्ह्यात देखील काही ठिकाणी चांगला पाऊस रात्री बरसलेला आहे. आता देखील राज्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे, कारण की जालन्यातील काही भागामध्ये छोट छोट्या ओढ्यांना देखील पाणी आल्याची स्थिती पाहायला मिळालेली आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका देखील आपण घेणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामान अंदाजाचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसाळी क्षेत्र लवकरच सोलापूरच्या भागात तयार होण्याचा अंदाज आहे. सोलापूर, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर या भागामध्ये जोरदार पावसाचे क्षेत्र तयार होईल. तसेच इकडे जो कलबुर्णीचा भाग असेल या भागात देखील आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. बिदरच्या उत्तरेकडील भागात, तुळजापूरचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तीव्रता देखील पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच भागात दिसून येईल. तसेच उदगीरचा भाग आहे, देगलूर निजामाबादचा भाग असेल या भागात देखील जोरदार अशा पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहेत. तसेच पंढरपूरच्या उत्तरेकडील भागात देखील जोरदार पाऊस होईल. म्हणजे एकंदरीत विचार केला तर आता लवकरच पुढच्या 1 ते 2 तासातच जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता पुढील तालुके आपण पाहूयात. नांदेडचा भाग असेल या भागात देखील पाऊस चांगला पाहायला मिळेल. निर्मलचा भाग असेल या पट्ट्यात देखील उमरखेडपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी चांगली तीव्रता राहील. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची अपडेट नक्की देऊ व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट दिली की लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तसेच हिंगोली लोणारचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे. सेलू, वाशिम, पुसद, उमरखेडचा भाग आहे. मध्यम ते जोरदार पाऊस लवकरच या ठिकाणी सक्रिय होणार आहे. तसेच कारंजा, यवतमाळ असेल, सेलू, माजलगाव, बीड, केजचा भाग असेल याही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल. सर्वदूर काही जोरदार स्वरूपाचा हा पाऊस पडणार नाहीये, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील, कारण की सध्याचा हा पाऊस जे आहे ते स्थानिक वातावरण तुरळक भागात पडणारा पाऊस असतो. तसेच अहिल्यादेवीनगर, पैठण आहे, जालन्याचा भाग आहे या पट्ट्यात देखील चांगल्या सरी होतील. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी या भागात पाहायला मिळणार आहेत. वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल या पट्ट्यात देखील जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची पाहायला मिळेल. दुपारनंतर पावसाचा जोर आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर रात्रीला देखील पावसाची चांगली स्थिती आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, कराड, चिपळूण, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यादेवीनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळचा काही भाग असेल, सिल्लोड, मालेगावचा भाग असेल, जळगावपर्यंत पावसाला पोषक वातावरण आहे. तसेच नंदुरबार, धुळेचा भाग आहे, शिरपूर, सेंधवा, कोरेगाव, खंडवाचा भाग असेल, नवापूर, वाऱ्या, आहवा, वलसाड, कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. तसेच इकडे खामगाव, अकोल्याचा भाग आहे, अकोट आहे, बुऱ्हाणपूर आहे, धरणी आहे, मोटल, बेटूल, शहापूरचा भाग असेल, या ठिकाणी गोंदिया, गडचिरोली, अमरावती, भंडाऱ्याचा भाग असेल, वर्ध्याचा भाग असेल, या ठिकाणी तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, हलकेशा सरी झाल्यास तर होतील, अन्यथा जास्त जोरदार पावसाची शक्यता नाहीये. मात्र जोरदार पाऊस इकडे बीड, लातूर, धाराशिवकडेच पाहायला मिळेल. तसेच अहिल्यादेवीनगर, सोलापूरच्या भागाकडे व कोडोली, सांगलीचा भाग असेल या भागात देखील पाहायला मिळेल. तासेगाव, इस्लामपूर, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.